नमस्कार. वर्गातच मुलींना मुख्याध्यापकांनी काढायला सांगितले shirt. घरी जाताना मुली फक्त blazer च घालून गेल्याने पालकांचा उडाला संताप. या धक्कादायक घटनेनं उडाली एकच खळबळ. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना नऊ जानेवारीला Jharkhand मधील धनबाद या ठिकाणी घडली आहे. अकरावी आणि दहावीच्या बोर्डाच्या पूर्वपरीक्षा चालू होत्या. परीक्षेचा शेवटच्या पेपरच्या दिवशी सर्व मुलींनी यानंतर लवकर भेट होणार नाही म्हणून आठवणींचा निरोप देणारा संदेश मुलींनी पेन डे म्हणून साजरा केला. या प्रकरणाने शाळेचे मुख्याध्यापक चांगलेच संतापले आणि मुलींना shirt काढायला सांगितले आणि शर्टशिवाय घरी जाण्याची शिक्षा दिली. यामुळे सर्व मुली ह्या blazer वरतीच घरी गेल्या. धनबादच्या जिल्हाधिकारी madhavimishra यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली असून चौकशीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणामुळे मुलींच्या पालकांनी संताप व्यक्त केला असून मुख्याध्यापकावरती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली आहे.